न्यू किंग सोशल फाउंडेशन व सहायता सोशल फाउंडेशन यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाच्याही वर्षी देखील सार्वजनिक गणेशोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. भक्तांचे सर्व मनोकामना पूर्ण करणारे श्री खाटूश्याम महाराज यांचा भव्य अशा मंदिराचा देखावा उत्तर महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच लिओ किंग सोशल फाउंडेशन व सहायता सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष मनोज तांबे आणि भारतीय जनता पक्षाच्या सातपूरच्या महिला अध्यक्षा सौ जान्हवी तांबे यांच्या पुढाकाराने हा देखावा सातपूरकरांसाठी आणि नाशिककरांसाठी सादर करण्यात येत आहे. सध्या सातपूर आणि नाशिक शहरातील अनेक भाविक राजस्थानमध्ये श्री खाटूश्याम महाराज यांचं दर्शन घेण्यासाठी जात आहे. मात्र काही भक्तांच्या इच्छा असून सुद्धा खाटूश्याम महाराजांचं दर्शन त्यांना घेता येत नसल्यामुळे मनोज तांबे आणि जान्हवी तांबे यांच्याकडून यंदाच्या वर्षी गणेशोत्सव सोहळ्यामध्ये खास खाटूश्याम महाराजांच्या मंदिराचं भव्य असं मंदिराची प्रतिकृती उभारण्यात आली आहे. त्याचप्रमाणे सावरिया शेठ व सालासर बालाजी मंदिराचा देखावा देखील यावेळी साकारण्यात आला आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या ठिकाणाहून आलेले श्यामकुंडातील जल व प्रसाद देखील भक्तांसाठी उपलब्ध करून देण्यात आला आहे. दरम्यान या सर्व संदर्भात मंडळाचे संस्थापक अध्यक्ष मनोज तांबे यांनी आपली प्रतिक्रिया अटल न्यूजकडे व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी CA मनोज तांबे. यंदाच्या सार्वजनिक गणेशोत्सव 2025च्या निमित्ताने लिओ किंग सोशल फाउंडेशन व सहायता सोशल फाउंडेशनच्या वतीने आम्ही राजस्थानमधील सुप्रसिद्ध खाटूश्यामचे मंदिर याचा भव्य दिव्य देखावा येथे सादर करत आहे. खाटूश्याम हे एक प्रसिद्ध मंदिर आहे जिथे बऱ्याच भाविकांची श्रद्धा आहे आणि तिथे त्यांना जाणं शक्य होत नाही. सातपूरमधला कामगार वर्ग यांना तिथपर्यंत पोहोचण्यासाठी अतिशय खर्च येतो किंवा वेळ जातो. त्या दोन्ही गोष्टी शक्य नसल्यामुळे त्यांना तिथे जाता येत नाही. याचंच औचित्य साधून आम्ही या गणेशोत्सवामध्ये खास खाटूश्यामवरून आणलेलं जल व मूर्ती याची स्थापना इथे करून भाविकांना खाटूश्यामचं दर्शन सातपूर जाधव संकुल येथे आयोजित करून देत आहे. मी सर्व भाविकांना विनंती करेल की आपण दर्शनासाठी येथे यावे. जसे खाटूश्यामला आपण आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी अर्जी करतात, या सर्व अर्जी तुम्ही इथे दर्शनाला येऊन करू शकता. ते गणपती विसर्जनानंतर या सर्व अर्जी खाटूश्यामच्या दरबारात आम्ही पोहोचवण्याची पूर्ण व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे आपण सर्वांनी येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा. सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
ही जी मूर्ती तुम्ही जी खाटूश्याम महाराजांची आणली, ती नेमकी आणली तरी कुठून?
ती खाटूश्यामवरूनच आणलेली आहे. खाटूश्याम हे राजस्थानमधील सीकरमधील रिंगस गावातलं एक मंदिर आहे, तिथून आणलेले आहे. आणि आजचा ट्रेंडिंगमध्ये खाटूश्याम आहे. आजचे नाशिक जिल्ह्यातले, महाराष्ट्रातले व संपूर्ण भारतातून बरेच सारे लोक तिथे जातात दर्शनासाठी. बरेचसे भाविक खाटूश्याम इथे दर्शनाला जातात, कारण की भाविकांची अशी श्रद्धा आहे खाटूश्यामला, खाटूश्याम बाबा हा हारे का सहारा आहे. जो जीवनात हारलेला आहे, त्याचं जीवन शेवटच्या स्टेजला आलेलं असेल, व्यवसायात वृद्धी होत नसेल किंवा बऱ्याच साऱ्या गोष्टींना अडचणीचा सामना करत असेल, आरोग्याचा असेल, कसं असेल, ज्यावेळेस शेवटची स्टेज येते त्यावेळेस त्या बाबाच्या दरबारात गेला तर त्याला बाबा सहारा देतो. म्हणून आजकाल भाविकांची श्रद्धा आहे की खाटूश्यामला दर्शनाला जायचं.
तसेच राजस्थानमधले सावरिया सेठ हेही सुप्रसिद्ध मंदिर आहे आणि सालासर बालाजी, मूछवाले हनुमान यांचंही मंदिर आहे. तर राजस्थान तिन्ही मंदिराची प्रतिकृती आम्ही इथे देखाव्यामध्ये दाखवलेली आहे.
खाटूश्याम महाराजांची जो देखावा आहे तो उत्तर महाराष्ट्रामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच आपण प्रथम आणताय.
हो.
काय सांगता?
खाटूश्याम महाराजांचा उत्तर भारतामधला किंवा सातपूरमध्ये हा एकमेव देखावा इथे आणलेला आहे आणि हा सुप्रसिद्ध देखावा भाविकांच्या दर्शनासाठी आणला आहे की बऱ्याच साऱ्या भाविकांना तिथे जाणं शक्य होत नाही, दर्शन घेणं शक्य होत नाही, खर्चिक होतं आणि 1100 किलोमीटर आहे इथून, तेवढा प्रवास जाऊन येऊन शक्य नसल्यामुळे त्यांच्यासाठी खास ही दर्शनाची सुविधा केली आहे.
दरम्यान नाशिककरांसाठी आणि सातपूरकरांसाठी मनोज तांबे यांनी उत्तर महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच खाटूश्याम महाराज मंदिराचा असा भव्य असा प्रतिकृती देखावा सादर करणार असून भाविकांनी मोठ्या संख्येने श्री खाटूश्याम महाराजांचं दर्शन घेण्यासाठी उपस्थित राहावं असं आवाहन न्यू किंग सोशल फाउंडेशन व सहायता सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष मनोज तांबे यांच्याकडून करण्यात आलं आहे. तुषार ढेपले, अटल न्यूज, नाशिक.